शालेय उपक्रमांसोबतच वनभोजन यासह शालेय उपक्रमाचं शाळांकडून आयोजन केलं जात असून चार भिंतींच्या आतील बंदिस्त अभ्यासक्रम एक दिवस टाळून निसर्गाच्या सानिध्यात झाडे, पशुपक्षी, वेली यांच्याशी हितगुज करीत अनेक अनुभवांची समृद्धी हस्तगत करून घेण्यासाठी निसर्ग शाळा हा उपक्रम घेण्यात आला. किनवट तालुक्यातील गोंडजेवली व गोंडजेवली तांडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांची निसर्ग भेट शाळा उपक्रम राबवण्यात आला. या निसर्ग शाळेचा विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद घेतला. मोकळ्या रानी, उघड्या आभाळी मुलांनी गप्पा गोष्टी, शालेय कविता, गाणी, गाण्यांच्या भेंड्या, प्राण्यांचे हुबेहूब आवाज काढणं, नाट्यसंवाद, विनोद, चुटकुले, मनोरंजक व मैदानी खेळात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तसेच शेतीचे आधुनिक तंत्रज्ञान, शेतीच्या पारंपरिक पद्धती, आधुनिक पद्धतीने शेती याची प्रत्यक्ष भेट देऊन अनुभव घेतले. अभ्यासक्रमातील घटक, उपघटकांची प्रत्यक्ष सांगड घालून शिक्षकांनी विविध अध्ययन अनुभूती दिल्या. या निसर्गशाळेत 50 विद्यार्थी सहभागी झाले होते. शिक्षकांनी शेती करण्याच्या पद्धती, अवजारं यांच्याविषयी माहिती दिली. हिरव्यागार वनराईच्या संगतीत व डोंगराच्या पायथ्याशी मध्यान्ह भोजनाचा आनंद विद्यार्थ्यांनी घेतला. निसर्ग वनभोजनाचा आनंद घेण्यासाठी मुख्याध्यापक उत्तम बाबळे, शिक्षक बसवराज आचार्य, दिलीप वाघमारे यांनी पुढाकार घेत उपक्रम यशस्वी केला. यावेळी दुर्गादास आडे, नरेंद्र जाधव, सिकंदर जाधव व प्रभागातील शेतकऱ्यांचं सहकार्य मिळालं. विद्यार्थ्यांनी काय पाहिलं? औषधीयुक्त वनस्पती, पाण्याचे विविध स्रोत, रब्बी हंगामातील गहू, हरभरा, हळद, मका, ज्वारी, अधिक पिकांची शेती, नगदी पिकांची शेती, विविध फळांची झाडं, मातीचे प्रकार, ठिबक सिंचन, तुषार सिंचन तसेच कालव्याद्वारे पाणी पुरवठा, पाठाचं पाणी, रानटी झुडपं, विविध पक्षी आणि त्यांचा आवाज, घरटी, विविध रानभाज्या आदी बाबींचं निरीक्षण करण्यात आलं. तसेच शेंगा, बोर, पेरू, ओली चिंच, मधमाशांची पोळं या रानमेव्याचाही आस्वाद घेतला व प्रत्यक्ष जेवण बनवून खाण्याचा अनुभव हा वेगळाच होता. विद्यार्थी नक्कीच तो आयुष्यभर विसरणार नाही.